कुठलीही टिप्पणी आता करू शकत नाही, कारण तपासाच्या डिस्टर्ब मला करायचं नाही. मी एस पींशी बोललेली आहे, मी तिची भेट तिच्या घरच्यांची घेतलेली आहे, मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. तिला न्याय मिळेल अशी भूमिका आणि असा तपास होईल. पण आपण स्वतःच काही स्टोऱ्या तयार करणं बरोबर नाही. मुलीचा विषय आहे, डॉक्टर होती आणि आत्महत्येचा विषय, तर तिच्या घरच्यांवर प्रेशर येऊ नये, कोणीही असे काही स्टेटमेंट करू नये अशी माझी विनंती आहे. जो कोणी त्याला जबाबदार आहे त्याच्यावर कारवाई होईल.
ताई, आपण बघितलं आज दोन मोठ्या नेत्यांचे प्रवेश या ठिकाणी झाले, तर आगामी काळात असेच काही आणखी धमाका बघायला मिळाला दिवाळीनंतरचा?
बघू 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 बघू.
साखर सम्राटांच्या दादागिरीमुळे तो प्रकार घडला आणि संपदाला आत्महत्या करावी लागली. आता ज्या ऊसतोड मजुरांना तपासणी करत असताना तिला चुकीचे रिपोर्ट द्यायला सांगितले गेले असं तिच्या पत्रामध्ये देखील उल्लेख आहे.
मी एखादी आत्महत्या आणि मर्डर जेव्हा होत असते त्यावेळी त्याच्यातल्या तपास फार नाजूक असतात. आपण स्वतःहूनच त्याचा मीडिया ट्रायल करू नये अशी माझी विनंती आहे. तिला न्याय मिळणं मला वाटतं आवश्यक आहे. बऱ्याच वेळा असं होतं की प्रेशरमुळे, माध्य माध्यमांच्या मुळे लोक तपास भरकटतात. मला तपास भरकटायचा नाही, मी फार नियमात चालणारा व्यक्ती आहे आणि तिला न्याय मिळेल. कारण ऑलरेडी मला वाटतं एकाला अटकही झाली आणि दुसरं सरेंडर झालं. अजून तो खोल तपासात कळेल. आपण कोणावर आरोप करणं माझा स्वभाव नाही. तपासांती जो कोणी गुन्हेगार असेल त्याला शिक्षा होईल.
पण बीड
ज्यांनी कोणी तिला उद्विग्न केलंय
बीडच्या बदनामीमुळं आणि त्या पत्रामध्ये उल्लेख आहे स्पष्ट हे झालं असं वाटतं का?
अत्यंत फेअर होईल, पोलीस प्रशासन करेल.